नमस्कार. प्रियंका ताईंनी Natepute येथे स्पर्श क्लिनिक चालू केलेले आहे. यामध्ये आपल्याला आता त्वचारोग संदर्भातल्या काही प्रश्न असतील किंवा त्वचेच्या संदर्भातल्या ज्या काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट असतील, यासाठी आपल्याला पुणे मुंबईला जाण्याची गरज नाही आहे. या सगळ्या अत्याधुनिक सोयी प्रियंका ताईंनी आपल्याला Natepute शहरामध्ये, तेही अत्यल्प दरामध्ये आणि या सगळ्या अत्याधुनिक सोयी कमी फीजमध्ये आपल्याला इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. माझ्या अनेक गोष्टींसाठी प्रियंकाताईंचं मार्गदर्शन या ठिकाणी नेहमी असतं. फलटणमध्ये देखील त्यांनी पहिली शाखा सुरू केली होती, त्याचाही त्यांनी यशस्वीरित्या त्यांनी सगळ्यात ती शाखा चालवली. त्यानंतर त्यांनी ही जी शाखा नातेपुतेमध्ये चालू केलेली आहे, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देते. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या स्पर्श क्लिनिकला एकदा भेट द्यावी आणि यामध्ये जे काही अत्याधुनिक ट्रीटमेंट ताईंनी चालू केलेले आहे याचा लाभ घ्यावा. बोराटे दाम्पत्य समाजामध्ये अनेक सेवा कार्य करत असतं. त्यांच्या या सेवा कार्यासोबतच ताईंनी देखील या त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रामार्फत सेवा कार्य चालू ठेवलेलं आहे. यासाठी आम्ही सगळे malshiras चे, नातेपुतेमधील सगळे नागरिक त्यांच्या या सेवा कार्यासाठी मनापासून शुभेच्छा देतोय. धन्यवाद.